नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग 69मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं होतं की रिषभ रियाला सॉरी म्हणतो, पण ती त्याला पूर्णपणे इग्नोर करून निघून जाते आणि निखिल येऊन रियाला सरप्राईज देतो. आता पुढे इकडे रणदिवे बंगल्यात ही सगळे जेवायला बसलेले असतात आणि आजच्या दिवसाबद्दल ते बोलत असतात. भाई, हे सगळं तू कधी केलंस? मॉम डॅड तुम्हाला पण माहीत होतं ना? अनु, हो, हॉस्पिटलमध्ये असतानाच करीमकडून सगळी तयारी त्याने करून घेतली होती. डॅड, म्हणून मॉमने आज सकाळी मला ओवाळलं. अनु, माझ्या मुलीच्या आयुष्यातील खास दिवस, मग ओवाळावं तर लागेलच ना मॉम. सगळे गप्पा करत जेवण करत असतात. नंतर सगळे आपापल्या रूममध्ये निघून जातात. भाई, अनु रिषभला भेटायला येते. ये अनु. रिषभ, मेडिसिन घेतली का तू? अनु, घेईल थोड्या वेळात. रिषभ, ते काही नाही, आधी मेडिसिन घे. अनु रिषभला मेडिसिन देत बोलते. तीही त्याची खूप काळजी घेत असते. Thank you भाई, माझं आयुष्य बदलून टाकलेस तू. अनु, वेडी, कितीदा thanks म्हणणार आहे? मी इतकं काही केलं नाही गं, मी माझं कर्तव्य पार पाडतोय. मला तुला खुश ठेवायचं आहे नि या सगळ्यावर तुझाही तितकाच हक्क आहे. रिषभ तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणतो, मी खुश आहे भाई, खूप खुश आहे. अनु, भाई तू तुझा विचार कर आता. तू रियाशी बोलला का? अनु, रागावली आहे, सॉरी म्हटलं मी, पण तेही ऐकून घेत नाही. रिषभ, अशीच आहे ती, एकतर रागावणार नाही आणि रागावली की लवकर राग जाणार नाही. बहुत पापड बेलने पडेंगे भाई. अनु हसत, आता काय करणार? रिषभ. दोघेही थोड्या वेळ गप्पा मारतात. नंतर अनु रूममध्ये येते नि नीलला फोन करून आजचा सगळा प्रकार सांगते. दोघेही बऱ्याच वेळ बोलत असतात. इकडे रिया आणि मोना निखिलसोबत गप्पा मारत बसलेल्या असतात. सकाळी रिया सगळ्यांसोबत नाश्ता करते नि ऑफिसला जायला निघते. ती तिची स्कूटी घेऊन निघते. तिच्या घराच्या थोड्या दूरपासूनच ते ऑफिसपर्यंतच्या रस्त्यावर थोड्या थोड्या अंतरावर फुलाच्या पाकळ्यांनी सॉरी लिहिलेलं असतं. ती हळूहळू गाडी चालवत ते सॉरी वाचत ऑफिसपर्यंत कधी पोहोचते हे तिला कळतच नाही. कोणासाठी असेल हे इतकं स्पेशल सॉरी? ग्रेट आहे हा म्हणणारा. नक्कीच एखाद्याची गर्लफ्रेंड रागावली असणार. आपल्या ऑफिसपर्यंत आहे म्हणजे नक्कीच ऑफिसमधलीच कोणीतरी असेल. पण कोण असेल ते दोघंही? ती मनातच विचार करत असते. तिला अंदाजही येत नाही की हे सगळं तिच्यासाठी असते. ती तिच्या डेस्कवर येऊन बसते. तेवढ्यात पिऊन सगळ्यांसाठी नाश्ता घेऊन येतो. ए श्याम, आज काय आहे? तुझ्याकडून सगळ्यांना ब्रेकफास्ट आहे का? विजय, माझ्याकडून नाही, सरांकडून सगळ्यांना ब्रेकफास्ट आहे आज. पिऊन, सर आलेत पण आज? विजय, हो, सर केव्हाच आले आहेत. पिऊन, आज काय स्पेशल पण? विजय, ते माहीत नाही, पण सगळ्यांसाठी गरमागरम कचोरी आहे ह्या. पिऊन विजयला देत म्हणतो, अरे वा मस्त. विजय, वाव यार, माझी फेवरेट आहे कचोरी. रिया, कचोरी is so oily. Mini तोंड वाकडं करत म्हणते.
बंदरिया क्या जाने कचोरी का स्वाद. रिया पुटपुटते. बरोबर यार, मला तर वाटते ही डायटिंग करून करून एखाद्या दिवशी हवेत उडून जाईल. माधवी, office employee. तसं रिया आणि माधवी एकमेकींना हळूच टाळ्या देतात नि हसतात. मला दे यार, मला खूप भूक लागली आहे. माधवी. ए रिया, तुझी आवड सरांना कळली वाटते. माधवी सहज बोलून जाते. काही काय मधू. रिया. काहीही असो, पण आपली मजा चालली आहे. काल पण अनघा मॅडमचं CFO झाल्यामुळे जेवण आणि आज हे. वाह क्या बात. बॉस असावा तर असा. मधू. हम्म. रिया. घ्या मॅडम. पिऊन मधूला प्लेट देतो. आणि हिला? मधू. त्यांची येते आहे म्हणजे आणतो पिऊन. करीम पिऊनकडे रियासाठीची स्पेशल डिश देतो तसं पिऊन तिच्याकडे नेऊन देतो. तुम्ही पण घ्या मॅडम. पिऊन रियापुढे प्लेट ठेवत म्हणतो. मधू खाण्यात गुंग असते. ती आश्चर्यचकित होऊन त्या प्लेटकडे बघत असते. तिच्या प्लेटमधल्या कचोरीवर सॉसने स्माइली काढलेली असते नि कचोरीच्या खालीच प्लेटमध्ये सॉसने सॉरी लिहिलेलं असते. आता तिच्या लक्षात येते की हे सगळं कोणी केलं असेल. म्हणजे रस्त्यावरच्या फुलांनी लिहिलेलं सॉरी पण आपल्यासाठी होतं. वाह वाह, क्या जबरदस्त पद्धतीने सॉरी म्हटलंय. मानलं पाहिजे खडूस तुला. ती हलकेच गालात हसते नि ती पिऊनला बोलून ती प्लेट मुद्दामून परत करते. अगं काय झालंय, खा ना, तुझी तर फेवरेट आहे ना. मधू. अगं मी आत्ताच घरून नाश्ता करून आली आहे, सो आता मला भूक नाही. रिया. इकडे करीम रिषभला सांगतो की रिया मॅडमने प्लेट परत केली आहे. पिऊन कडून रिषभ तिला बोलवून घेतो. आत्ता पुढे काय होणार हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा गुंतता हृदय तुझ्यासवे. Bye, take care, see in the next.